विद्रोही कलाकार शीतल साठे आणि सचिन माळी यांनी आता नव्यानं सांस्कृतिक कला पथकाची घोषणा केली आहे. मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन त्यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. नवयान विद्रोही महाजलसा असं त्यांच्या पथकाचं नाव आहे. प्रबोधनाची क्रांती करू इच्छिणाऱ्या कलावंतांना घेऊन या चळवळीला सुरुवात होणार आहे. सचिन माळीवर नक्षल्यांची मदत केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी त्याला चार वर्षाचा तुरुंगवासही झालाय. सध्या तो जामिनावर सुटलेला आहे.
जातीअंताच्या कार्यक्रमासाठी पोषक प्रबोधन उभं करणं ही एक आमची भूमिका आहे, वैचारिक भूमिका. दुसरी अशी आहे की संविधानाचं जे प्रियांबल आहे तर त्या प्रियांबलमध्ये जी काही मूल्य आपल्या देशाला दिलेली आहेत तर ती मूल्य जनसामान्यांमध्ये पसरवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या कलेतून करणार आहोत. ही दुसरी वैचारिक भूमिका आहे. जे काही प्रबोधनाचं काम आहे ते सगळं आम्ही लोकशाही मार्गानं आणि अहिंसेच्या मार्गानं करणार आहोत. हे हे तिसरी महत्त्वाची भूमिका. हे तीन तीन मुद्द्यांमध्येच आमची भूमिका सामावलेली आहे.
यावेळी शीतल साठे, सचिन माळी आणि संभाजी भगत यांनी एक पोवाडा देखील सादर केला.
त्या मनुवाद्याला, ब्राह्मणवाद्याला, भांडवलजाद्याला लढायला शिकावलं, असं भिडायला शिकावलं. आलो वादळ
भीमाच लढाया शिकवलं, आलं वादळ भीमाच रणी लढाया शिकवलं.
रणी गाव
गावकुसाच्या बाहेर सूर्य कोंडला होता जवा, जातीच विणून त्यांनी डांबला होता थवा.
जाळ जातीचं त्यांनी डांबला जाळ जातीचं
जाळ जातीच विणून त्यांनी डांबला होता थवा.
पिढ्या पिढ्याची लाचारी बंध जातीचे तुटले, गाव कुसाच्या बाहेर
पिढ्याची लाचारी तिचे तुटले, कुसाच्या बाहेर वादळ मुक्तीचे उठले. गाव कुसाच्या बाहेर वादळ मुक्तीचे उठले.
सप्तबंदीच्या जुलमी कायद्याला मोडायला शिकावलं, त्यानं तोडायला शिकावलं. आलो वादळ
वादळ भीमाच रणी लढायला शिकवलं, आलं वादळ भीमाच रणी लढाया शिकवलं. आलं वादळ भीमाच रणी लढाया शिकवलं. आलं वादळ भीमाच.